श्री देशमुख. आणि आमचं खरं सांगू का, मला आज एवढा आनंद होत आहे की पूर्ण जग राममय झालंय आणि दुसरं म्हणजे आमचं दैवतच राम आहे, त्यामुळं हा दुधात साखर असा हा आनंद आहे. आणि आम्ही ही जी मिरवणूक काढलेली आहे, तुम्ही म्हणताय सगळ्यांना अक्षदा देणं, तर अक्षदा देण्याचा हाच हेतू आहे की घरोघरी सगळ्यांना अक्षदा पोचवाव्यात, नेमकं काय आमचं नियोजन आहे, काय करायला पाहिजे काय नाही, किंवा सगळ्यांना माहीत झालं पाहिजे, म्हणून आम्ही ही तिसरी वेळ ही आमची आम्ही मिरवणूक काढतो आहोत. आणि मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय, खूपच आनंद होत आहे. त्यामुळं इतका आनंद होत आहे की नेमकं काय बोलावं, मनात तर खूप इच्छा आहे बोलण्याची, पण काय बोलावं आता ते सुचत नाही. फक्त मी एकच ओळ रामाविषयी म्हणते. रामराया रामराया मला सांगशील का, रामराया रामराया मला सांगशील का, कधी येणार कधी येणार तुम्ही माझ्या घराला, कधी येणार कधी येणार तुम्ही येणार तुम्ही माझ्या घराला. रामराया रामराया मला सांगशील का, कधी येणार कधी येणार तुम्ही माझ्या घराला. अयोध्या नगरीमध्ये आनंद मोठा, अयोध्या नगरीमध्ये आनंद मोठा, होईल माझ्या रामाची प्राण प्रतिष्ठा, होईल माझ्या रामाची प्राण प्रतिष्ठा. मोदी हस्ते त्यांचे उद्घाटन होणार, मोदी हस्ते त्यांचे उद्घाटन होणार, माझा आनंद तो गगनात न मावणार, माझा आनंद तो गगनात मावणार. रामराया रामराया मला सांगशील का, रामराया रामराया मला सांगशील का, कधी येणार कधी येणार तुम्ही माझ्या घराला, कधी येणार कधी येणार तुम्ही माझ्या घराला. आता माझा रामचंद्र घरी येईल, आता माझा रामचंद्र घरी येईल, पायावर त्यांच्या मी फुले वाहील, पायावर त्यांच्या मी फुले वाहील. रामराया रामराया मला सांगशील का, रामराया रामराया मला सांगशील का, कधी येणार कधी तुम्ही माझ्या घराला, कधी येणार, कधी येणार तुम्ही माझ्या घराला, कधी येणार, कधी येणार तुम्ही माझ्या घराला. प्रभू रामचंद्र भगवान की जय.